निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर सेवा समिती कुठेतरी आघाडीवर दिसते आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेल्या पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे यांच्या सौ स्वतः मैथिली, डॉक्टर मैथिली तांबे या घर ना घर टिपत आहे. संगमनेर शहरामध्ये गल्लीबोळात जाऊन त्या ठिकाणी प्रचार करत आहेत. आपण थेट मैथिलीताईंकडे आलेलो आहोत आणि मैथिलीताईंना आपण या प्रचारादरम्यान भेटलेलो आहोत. आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्याकडून अपेक्षित उत्तरही अपेक्षित आहेत की कशा पद्धतीनं पुढचं व्हिजन तुम्ही ज्या पद्धतीनं 2.0 केलेलं आहे त्या पद्धतीनं होणार आहे का आणि कशा पद्धतीनं हे व्हिजन तुम्ही सक्सेसफुल करणार आहात. ताई नमस्कार. ज्या पद्धतीनं सत्यजित दादांनी मोठं व्हिजन त्या ठिकाणी संगमनेरकरांसाठी आणलेलं आहे, आपलं काय आपण त्या पुढं कसं नेणार आहात?
संगमनेर 2.0 जो दादांनी जाहीर केला आहे त्याला प्रतिसाद आमच्या लोकांनी, सर्व नागरिकांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तर त्याच्यावर आमचा आता अभ्यास चालू आहे आणि लवकरच आम्ही ते जाहीर करू.
नक्कीच. पण गेल्या 4 वर्षापासून, 3 ते 4 वर्षापासून प्रशासक या नगरपालिकेवर आहे. अनेक कामं जे आहेत ते ठप्प झालेले आहे. विकास कामांना कुठेतरी ब्रेक लागला गेला आहे. परंतु एक वर्षापासून सरकार बदललेलं आहे. त्या अगोदर एक 3 वर्षापासून बदललंय, परंतु एक वर्षापासून आपल्या हातून सत्ता संगमनेरची गेलेली आहे. परंतु एक वर्षामध्ये काय विकास कामं झालेली नाही, परंतु मागील 3 वर्षापासून विकास कामं झालेली नाही. त्याकडे तुम्ही कसं बघता? का हे आपलं अपयश आहे की सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे?
कसं आहे की प्रशासकीय असल्यामुळे आम्हाला तिथे जास्त हस्तक्षेप करता येत नसतो. तिथे नगरसेवक नाही आहेत, नगराध्यक्ष नाही आहेत. 9 वर्षानंतर नगरपालिकेचं इलेक्शन होणार आहे आता.
बरोबर.
त्याच्यामुळे बरेचसेच कामं ठप्प पडले, जसं आपल्याला सगळ्यांना बघता येत आहे. पण आता ह्या इलेक्शन नंतर आमची एवढीच आहे की आम्ही हे कामं सगळे मागे व्यवस्थित लावू लवकर.
आपण नुकतेच राजकारणामध्ये देखील प्रवेश करत आहात आणि मोठी जबाबदारी त्या ठिकाणी संगमनेरकर तुमच्याकडे देतील असं वाटते, कारण महायुतीमध्ये प्रचंड असा तणाव आहे. राष्ट्रवादीनंही काही सीटं दिलेली आहेत. मोठा बीजेपीमध्येही मोठ्या प्रमाणात रोष शिवसेनेवर आहे आणि शिवसेनेने उमेदवार दिलेला आहे. या सगळीकडे बघता तुमच्याकडे विकासाचं धोरण आहे, ज्या अर्थी दुर्गाताई तांबे या अनेक वर्ष त्या ठिकाणी नगराध्यक्ष होता, त्यांचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे, संगमनेरकर त्यांच्यावर खुश आहे. त्या दृष्टीनं तुम्हाला काही फायदा होईल का?
ऑफकोर्स, आमचं 40 वर्षापासून आमदार balasahebthorat साहेब असतील किंवा डॉक्टर सुधीर तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील किंवा आमदार सत्यजित दादा तांबे असतील, यांनी मागच्या पूर्ण 40 वर्षांमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे आतापर्यंत. आणि आमचं काम फक्त बोलण्यावर नाही आहे, ते दिसतं सर्वांना. तर ह्याच्या पुढेही आम्ही चांगलंच काम करू. आता काम केलंच आहे आम्ही, आता कमाल करून दाखवणार.
नक्कीच. आपण पण या ठिकाणी या वार्डातून उभे आहात, कशा पद्धतीनं रिस्पॉन्स आहे नागरिकांचा?
प्रभाग नंबर 12मध्ये आज आमच्या भावी नगराध्यक्ष आदरणीय डॉक्टर मैथिलीताई तांबे आलेले आहेत. त्यांच्या समवेत आम्ही माझ्या जोडीला जे 12 नंबर ब मध्ये उमेदवारी करतात ते प्रियंका शहा. आम्ही असं तिघं जणांना आमच्या सर्व आम्ही मतदार आणि आमचे सगळे हितचिंतक आम्ही 12 नंबर प्रभागामध्ये घर टू घर जाऊन आदरणीय मैथिलीताईंच्या अध्यक्षतेखाली आम्ही प्रचार करत आहोत. नागरिकांचा अतिशय उत्तम असा प्रतिसाद आहे. येणाऱ्या काळामध्ये व्यापाऱ्यांचे जे छोटे छोटे प्रश्न आहेत ते आम्ही निश्चितच मार्गी लावणार आहोत. व्यापाऱ्यांच्या संमतीने बाजारपेठ रुंदीकरणाचा हा गेले 25 वर्षापासून जो विषय प्रलंबित आहे, पण व्यापाऱ्यांच्या संमतीने आदरणीय सत्यजित दादा तांबे असो, आदरणीय मैथिलीताई तांबे असो, यांच्या समेत एक व्यापाऱ्यांची मिटिंग घेऊन रुंदीकरणाचा जो मोठा प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचा आमचा मोठा विषय आहे. त्याच्यानंतर प्रभाग नंबर 12मध्ये आम्हाला जो लाईटीचा लई मोठी समस्या आहे की ती लाईटीचा जो वायरिंगचा जो जाळ आहे तो आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आरमाडा केबल टाकून अंडरग्राऊंड केबलचा मोठा प्रश्न आम्हाला मार्गी लावायचा. हे दोन समस्या आम्ही प्राधान्याने याला महत्त्व देणार आहोत आणि भावी काळात आदरणीय मैथिलीताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सोडवणार आहोत. धन्यवाद.
गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत व्यवसाय जे आहेत ते शहरामध्ये वाढलेले आहेत. ड्रग्जचे सारखे गंभीर प्रश्न कधीही संगमनेरकरांनी ऐकले नाही, असे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत ड्रग्ज सारखे. तर काय याकडे कसं बघताय?
युवकांनी ह्या जो ड्रग्सचं मोठ्या प्रमाण आहे याच्यापासून दूर राहण्यासाठी एक प्रबोधन मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. त्याबद्दल सत्यजित दादा प्रबोधनांचे मोठमोठे शिबिर आता आयोजन करतात आहे. सर्व संगमनेर शहर पोलीस स्टेशन असो, SP असो, यांना सुद्धा वारंवार कळून नागरिकांच्या सुद्धा माता पित्यांना बरोबर घेऊन का मुलं मुली या व्यसनाच्या काही प्रमाणात आहारी जातात ते त्यासाठी दूर राहावा यासाठी मैथिली वहिनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रबोधन करून व्यसनाधीनपासून दूर राहावं असं दादा आणि ताई हे अनुभव करत आहे आणि सगळ्यांना हे करत आहे, आपलं काय म्हणतात त्याला, आवाहन करत आहे.
ताई, अनेक कॅफे चालू झालेत काही वर्षांपासून, काही दिवसांपासून. त्या कॅफेमधून अनधिकृतपणे का बाहेर येतात बातम्या. या बातम्यांकडे कसं होतं? याला तुमच्याकडे महिलांसाठी, महिला सुरक्षिततेसाठी किंवा कॉलेज पण आपलेच आहेत आणि त्या मुली किंवा मुलं असतील हे या व्यसनाकडे पळतायत आणि ह्या गोष्टीकडे घडून येत आहेत. खऱ्या अर्थाने यासाठी तुमच्याकडे काही धोरण आहे का?
त्यांना एज्युकेट करणं ह्याच्यासाठी ही खूप गरजेचं आहे. काय चुकीचं आहे, काय चांगलं आहे, काय चांगलं नाही आहे हे त्यांच्यासाठी त्यांना सांगणं, त्यांचे शिबिर घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही इथून पुढे जसं दादा ठरवतील तसं आम्ही त्यांच्यासाठी एक चांगलं व्याख्यान ठेवू किंवा त्यांना मार्गदर्शन करण्याची खूप चांगली गरज आहे. त्यासाठी चांगलं प्रतिनिधी लागतो त्याच्यासाठी. मग त्यासाठी आम्ही चांगल्या स्पीकर्स आणू किंवा असं काही प्रोग्रॅम्स घेऊ त्यांना की ज्याचं त्यांना कळेल की काही चांगलं असतं आपल्यासाठी, काही चांगलं नसतं.
काय मतदारांना काय आव्हान करायला आता संगमनेरच्या?
मागच्या 30 वर्षात तुम्ही चांगलं काम बघितलेलं आहे, आता अजून चांगलं काम बघायला तुम्ही आमच्यासोबत राहा.
एक मुद्दा राहिला माझा, घराणेशाहीवर आता बोलण्याचा अधिकार समोरच्यांना राहिला नाही, काय सांगाल?
No comments. लोकशाही आहे, कोणी उभं राहू शकतं.
येस, लोकशाही आहे आणि कुणीही उभं राहू शकतं असं डॉक्टर मैथिलीताई सांगतायत. राजसत्तासाठी, Rajsatta न्यूजसाठी मी सहदेव जाधव, संगमनेर.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.